वर्षाचा कालावधी पूर्ण झालेला आहे, कारण भारतीय कामगार सेना पंचावन्न वर्ष आपला झेंडा तिथे मजबूतीने घेऊन उभा आहे. अशा कमिटीला विनंती करेल की त्यांनी साहेबांचा पुष्पगुच्छ देऊन इथे सन्मान करायचा आहे. साहेब, पंचावन्न वर्ष झाले भारतीय कामगार सेना. त्याचबरोबर एल अँड टीला देखील बासष्ट वर्ष झालेली आहेत. एल अँड टीला देखील बासष्ट वर्ष झालेली आहेत पूर्ण, त्यांना देखील पुष्पहार द्यायचा, पुष्पगुच्छ द्यायचा. एल अँड टीला शिवाजी मंदिर ट्रस्टच्या वतीनं एक पुष्पगुच्छ.
पक्षाला संघटनेला सत्तावन्न वर्ष झाली ना.
बासष्ट कधी बोलतात काय सांगतो.
काय पण काय बोलतो.
हॅलो हॅलो, आजच्या या सत्तावन्नाव्या वर वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष.
कामगार सेनेचा. एखादी गोष्ट सुरू करणं खूप कदाचित सोपं असतं, पण ती सत्तावन्नाव्या वर्षीसुद्धा तरुण ठेवणं हे खूप कठीण असतं आणि ते काम तो चमत्कार तुम्ही करून दाखवलाय. साहजिकच आहे, सत्तावन्न वर्ष मागे गेल्यानंतर दत्ताजी साळवींची आठवण तर आलीच पाहिजे. त्यांना त्यांचं स्मरण, त्यांना अभिवादन करूनच आपण आजपर्यंत इथे आलेलो आहोत. आता याच्या पुढे सुद्धा त्यांच्याच त्यांनीच दाखवलेले आणि त्यांनी म्हणजे तुमच्यापैकी किती जणांनी शिवसेना प्रमुखांनी त्यांची जी काय आठवण सांगितली ती ऐकली असेल मला कल्पना नाही. ऐकलंय का कोणी? ऐकलंय ना? हां, इकडे बसलेत लक्ष्मण. तो काळ होता साधारणतः सहासष्ट सदुसष्ट आणि संपूर्ण मुंबईमध्ये म्हणजे एकोणीसशे साठ साली संयुक्त महाराष्ट्र झाला. मुंबई महाराष्ट्राने पक्षा पक्षप्रमुखाबद्दल बोलावं असं वाटलं नाही की का तुम्ही राजीनामा देताय. इकडेच तर भाजपचं जे काय मनातले काळे जे काय गोष्टी होत्या ना त्या उघड झाल्या. मग त्यांना अरविंद तर नकोच होता, ही नसलेला बरा, कारण आम्हाला ते बिल पास करायचं आहे. कामगार कायदा त्याला जर जे विरोध करतोय तो गेलेला बरा, म्हणून अरविंदनी राजीनामा दिला ना. अरविंदना त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला नाही, मला त्यांनी फोन केला, कारण त्यांना हे बिल पास करायचं होतं. त्याच्यानंतर मी मुख्यमंत्री झाल्यानंतर हे बिल अडवलं. मग मी असलेला कसा चालेल, कारण आम्हाला उद्योगपतींचे खिसे भरायचे आहेत. मग उद्धव ठाकरेंचं सरकार पाडा, म्हणून यांनी ते सगळं काळं कर्तृत्व सगळं करून उद्धव ठाकरेंचं म्हणजे तुमचं हक्काचं सरकार ह्या कारणासाठी त्यांनी पाडलं.
आज तुम्ही नवीन विस्तार म्हणून सांगतात की प्रत्येक विभागामध्ये आपले पदाधिकारी असतील. मी परवानगी दिले, पण एका अटीवर देतोय. जे वाक्य माझं तुम्ही सांगितलं की घर पेटवणं सोपं असतं पण घरातली चूल पेटवणं हे कठीण असतं. आता त्या चुलीचाच उपयोग करून सांगतो तुम्हाला की विभागा विभागामध्ये हे जे काय अधिकारी प-, पदाधिकारी नेमाल त्यांनी जर का कामगार सेनेची वेगळी चूल पेटवली तर मात्र मी ती पेटू देणार नाही. त्यांनी शिवसेनेसोबतच राहिलं पाहिजे. स्थानिक जे काय आपले पदाधिकारी आहेत त्यांना विश्वासात घेऊनच, म्हणून तर तुम्हाला एक विभाग दिला आहे. कारण गेल्या काही दिवसात आमच्या लक्षात असं आलं की जसं पूर्वी जी काय हॉटेल्स होती ती शहरी भागात म्हणजे कुलाबा बाजूला होती, आज सुद्धा आहेत, पण आता सगळी जी काय हॉटेल्स आहेत ती उपनगरात जात आहेत. मग उपनगरातले आपले जे काय पदाधिकारी आहेत ते अनेक वेळेला अगदी I T C असेल किंवा इथलं सुद्धा जे डब्ल्यू असेल नाही इथलं रे रिजंट वगैरे सगळे आपले शिवसैनिक लागतातच. बरं, उद्योगधंदा किंवा नोकरी असेल तर शाखेच्या माध्यमातूनच ही नोकरी केली गेली, भरती झाली पाहिजे. आपली माणसं तिकडे भरली गेली पाहिजे. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर या पदाधिकाऱ्याला एक दंडक असला पाहिजे की ठीक आहे, तुम्ही विभागवार वेगळं कामगारांच्या हितासाठी, स्थानिक कामगारांच्या अडचणी सोडवण्यासाठी कार्यालय जरूर उघडा, पण किमान आठवड्यातून एकदा तरी शिवसेनेच्या शाखेत तुम्हाला जायलाच लागेल, जायलाच लागेल. मी कामगार सेनेचा, कारण काही ठिकाणी माझ्या कानावर गोष्टी येतात की काही कामगार हे कंपनीत असताना कामगार सेनेचे सदस्य असतात, पण बाहेर पडल्यानंतर दुसऱ्या पक्षाचे सदस्य असतात. असं नाही चालणार. मुंबईमध्ये एका आपलं प-, काम करतात, गावी जाऊन दुसऱ्या पक्षाचं काम करतात, हे पहिले हेरा. कारण शिवसेना ही केवळ वापरा आणि फेका याच्यासाठी शिवसेना प्रमुखांनी नाही जन्माला घातली. आपले न्याय हक्क मिळवण्यासाठी वेळ पडली तर लढून संघर्ष करून मराठी माणसाचे न्याय हक्क त्याला मिळवून देण्यासाठी शिवसेनेचा जन्म झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये जर का कुठे भेदाभेद होणार असेल तो होणार नाही ह्याची एक तुम्ही सुद्धा दक्षता घ्यायला पाहिजे. आणि तुमची सुद्धा एक कमिटी असली पाहिजे. जसं शिवसेनेचे वि-, विभाग प्रमुख आहेत, आता मुंबई सोडून इतर पर्व शहरांना शहर प्रमुख आहेत, आणि काही जरी लागलं तरी शाखेबरोबर त्याचा समन्वय हा साधला गेलाच पाहिजे. हा पहिला दंडक टाकून मी म्हणेन स्थानिक पातळीवरचे नुसते समजा कोणाला मला शिवसेनेत पद देता नाही आलं तर त्यांना घेऊ नका, तर त्यांना कामगार कायदे कळतात. त्या विभागातल्या कंपन्या आणि हॉटेल्स किंवा इतर उद्योग व्यवसाय असतील त्याच्यातल्या अडीअडचणी नियम माहिती आहेत, अशाच शिवसैनिकांना तुम्ही तुमच्या त्या पदावरती नेमा. हे स्वच्छ ठेवा.
नाहीतर मग अनेक जण येतात की काय इकडे काय होतं, आपल्याकडे हे वैभव आहे, उमेदवारी देताना एकापेक्षा जास्त इच्छुक उमेदवार असतात, एकापेक्षा एक सरस किंवा सगळे तोलामोलाचे असतात, निवडणं फार कठीण असतं. मग कधीतरी मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, माझ्यासमोर निवडणुकीत लोक येतात, आत्तासुद्धा पदाधिकारी नेमताना तोलामोलाचे दोन दोन चार चार पाच पाच लोक येतात. जिल्हा प्रमुख पाहिजे, म्हणजे व्हायचं व्हायच्या ताकदीचे असतात, शहर प्रमुख व्हायचे असतात. मग त्याच्यातनं निव निवडण्याचं कसं, कारण चार जण आले, एकालाच पद देऊ शकतो, एकालाच उमेदवारी देऊ शकतो, त्याला दिल्यानंतर मग बाकीचे नाराज, सगळेच होतात अशातला भाग नाही, तरीसुद्धा अनेक जण तुमच्यापैकीच कितीतरी आहेत की त्यांना आजपर्यंत मी काही दिलं नाही तरी शिवसेनेसाठी, मराठी माणसासाठी आणि हिंदुत्वासाठी लढतायत. मग मी सगळ्यांना काय सांगतो की अरे एकदा तुम्ही माझ्या खुर्चीत बसून बघा, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, कुटुंब प्रमुख उद्धव ठाकरे यांचा विजय असो, तो विजय त्या खुर्चीत बसून दाखवा आणि मग बघा काय असतं त्या विजयाचं. एक मी दुःख नाही म्हणत कधीच, पण ह्या गोष्टी अशा असतात. आणि नंतर मग काय होतं की ठीक आहे, अमुक शिवसेनेचं नाही करता आलं तर युवा सेनेचं तरी करा. अरे हा परवा आला होता याच्या नातवाला ॲडमिशन पाहिजे म्हणून, आणि ह्याला युवा सेनेचं करू, तसं नाही. तर तसं तुम्ही पण एक पथ्य पाळा की इथे मी काय करू, म्हणजे नाईलाज असेल तर तिकडे लगेच तुम्ही कामगार सेनेचं नेमला.